बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. मुंबईमध्ये बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळावर शिंदेंच्या सेनेचं उपरोधिक आंदोलन. उद्धव ठाकरेंना माफ करा म्हणत शिंदे सेनेची प्रार्थना. इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंना मागच्या खुर्चीवर बसवल्याचा आरोप. इंडिया आघाडी बैठकीतील आसन व्यवस्थेवरून भाजप शिवसेनेचे टोले. उद्धव ठाकरेंना अखेरच्या रांगेत बसवल्यावरून सत्ताधाऱ्यांकडून खिल्ली. उद्धव ठाकरे युतीत भाजपसोबत होते तेव्हा सन्मान होता आणि आता 2025ला काय परिस्थिती आहे. हिंदुत्व विचारधारा सोडली, पदरात काय पडलं, शेवटची रांग, भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्येंचा टोला. इंडिया आघाडीच्या बैठकीत ठाकरे पितापुत्र शेवटच्या रांगेत बसण्यावरून सत्ताधाऱ्यांकडून टीकास्त्र. काँग्रेसनं तुमची काय अवस्था करून ठेवली आहे म्हणत नरेश म्हस्केंचा टोला. स्क्रीनवरील प्रेझेंटेशन पाहण्यासाठी ठाकरे मागे बसले, संजय राऊतांचं स्पष्टीकरण. बैठकीतल्या आसन व्यवस्थेवरून टीका करणारे फालतू लोक असल्याचा राऊतांचा टोला. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांना आम्ही प्रथम स्थानावरच ठेवलंय, राजकीय टीका करू मात्र पारिवारिक आणि भावनिक स्थान, chandrashekhar bawankule वक्तव्य. उद्धवजींना सहाव्या रांगेत बसवणं हा महाराष्ट्राचा अपमान, ashish shelar आंची प्रतिक्रिया. राहुल गांधींनी अशी वागणूक महाराष्ट्राला देणं आम्हाला अमान्य, शेलारांचं वक्तव्य. काल राहुल गांधींच्या निवासस्थानी महाविकास आघाडीची स्वतंत्र बैठक. राहुल गांधींसह शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची बैठकीला उपस्थिती. बैठकीत महाराष्ट्रातील राजकीय समीकरणावर आणि राज ठाकरेंच्या विषयावर चर्चा. मतचोरीवर आधीच वंचितसह काम केलं असतं तर घोटाळा लवकर उजेडात आला असता, प्रकाश आंबेडकरांची राहुल गांधींच्या मतचोरीच्या वक्तव्यावर एक्स पोस्ट. मुंबईतील टिळक भवनाबाहेर निवडणूक आयोगाविरोधात congress आक्रमक. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांच्या नेतृत्वात आंदोलन. सोलापूरमध्ये अपहरण मारहाण प्रकरणात मोठी अपडेट समोर. शरणू हांडेनं मे महिन्यात आणि अमित सुरवसेला मारहाण केल्याचा व्हिडिओ. मारहाणीचा बदला घेण्यासाठी अमित सुरवसेकडून शरणूचं अपहरण. gopichand padalkar आंनी मारहाण झालेल्या कार्यकर्त्यांची भेट घेतली. शासकीय रुग्णालयात शरणूवर उपचार सुरू आहेत. शरणू हांडेच्या मारहाण प्रकरणात रोहित पवारच मास्टरमाइंड, gopichand padalkar आंचा आरोप. अमित सुरवसेचे पडळकरांनी रोहित पवारांसोबतचे फोटो दाखवले. अपहरणावेळी रोहित पवारांनी व्हिडिओ कॉलवरती अमित सुरवसेची माफी मागायला लावली, शरणू हांडेचा आरोप. तर माफीसाठी नकार दिल्यावर बघून घ्या असं rohit pawar म्हणाल्याचा शरणूचा दावा. शरणू हांडेनं केलेले आरोप रोहित पवारांनी फेटाळले. आपण कोणालाही फोन केलेला नाही, गृहविभाग तुमच्याकडे आहे, त्यामुळे sit स्थापन करा, रोहित पवारांचं आव्हान. rohit pawar राज्यांमध्ये गुंडागर्दीला खतपाणी घालतायत, सदाभाऊ खोत यांची रोहित पवारांवर टीका. पडळकरांच्या गाडीवर हल्ला झाल्यानंतर रोहित पवारांनी त्याचा सत्कार केला होता असंही वक्तव्य.
Pune जिल्ह्यामध्ये 3 नव्या महापालिका होणार. चाकण आणि हिंजवडीला महापालिका करणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घोषणा केली आहे. मांजरी, फुरसुंगी, उरळी देवाची भागातही एक महापालिका करणार. कुणाला आवडो न आवडो 3 महानगरपालिका करणार, अजित पवारांचं वक्तव्य. वंतारामधून mahadevi हत्तीणीला परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू. आज संध्याकाळी 6 वाजता नरिमन पॉईंट ठिकाणी वकिलांची बैठक. आज मसुदा पक्का झाल्यास उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली जाणार. कोल्हापुरात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी केली. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या दुर्घटनेला आज 1 वर्ष पूर्ण, पालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. वाढवण बंदराला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्या, रवींद्र वायकर यांची केंद्र सरकारकडे मागणी. तुळजापूरमध्ये मराठा कार्यकर्त्यांना चंद्रशेखर बावनकुळेंचा घेराव. मनोज जरांगेंना मुंबईला जाण्याची वेळ येऊ देऊ नका, कार्यकर्त्यांचं निवेदन. तर मराठा आरक्षण आंदोलनासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी बोलणार, बावनकुळेंची माहिती. शालार्थ प्रणालीमध्ये अपात्र शिक्षक भरतीच्या चौकशीसाठी sit स्थापन. पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार 3 सदस्यीय पथकाचे प्रमुख. पोलीस महानिरीक्षक मनोज शर्मा, सहसंचालक हारून आतार चौकशी पथकात. पदाचा वापर करून रॅपिडो कंपनीला धमकावलं, त्यानंतर कंपनीशी वाटाघाटी करून काही कोटींची स्पॉन्सरशिप घेतली. rohit पवारांचा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावरती गंभीर आरोप. तुळजापूरमधील भाजप आमदार राणा जगजितसिंग पाटलांना देवेंद्र फडणवीसांच्या हृदयात सर्वात जवळचं स्थान, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचं तुळजापूरमधल्या एका कार्यक्रमात वक्तव्य. sambhajinagar च्या फारोळा भागातील हरिकुंज इमारत 5 वर्षात खिळखिळी. धोकादायक इमारतीतले रहिवासी जीव मुठीत धरून मंदिरात आसऱ्याला. आणि यानंतर थेट जाऊ बातम्यांचा वेगवान आढावा पुढे सुरू ठेवूया. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील पेनबोरी गावात झालेल्या जोरदार पावसामुळे शेतातील पाणी गावात शिरलं, तर ढगाळ वातावरण असल्यानं आज दिवसभर पाऊस पडण्याची शक्यता. रिसोड तालुक्यातील रिठद ते ढोरखेडा दरम्यान असलेल्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं रस्ता बंद. रस्ता पार करण्यासाठी नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. रिठदच्या पुलाची उंची वाढवण्याची गावकऱ्यांची मागणी. वाशिममध्ये मुसळधार पाऊस. मंगरुळपीरमधील लेंडी नदीला पूर. अकोल्याच्या पिंजरला जोडणारा मार्ग बंद, तर रिसोडमध्ये पैनगंगा नदीला पूर आल्यानं मेहकर रिसोड मार्ग बंद. वाशिममध्ये बाजार समितीत विक्रीसाठी आणलेला शेतमाल पावसामुळे भिजला. भुईमुगाचं पीक पाण्यात वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान. अकोल्याच्या बार्शी टाकळीतील विद्रुपा नदीला पूर आल्यानं कोलेश्वर मंदिराचा रस्ता पूर्णतः बंद. गावकऱ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय, तर रस्त्यावरून पाणी वाहत असल्यानं 2 गावांचा संपर्क तुटला.
परभणीतील अमळनेरमध्ये बसला गळती. बसमध्ये प्रवाशांना छत्री आणि रेनकोट घालून बसण्याची वेळ. एसटी महामंडळाचा भोंगळ कारभार समोर. हिंगोलीतील कयाधू नदीला यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच पूर. नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं समगा ते हिंगोली मार्ग वाहतुकीसाठी बंद. हिंगोलीतल्या सेनगावात मुसळधार पाऊस. आजेगाव जवळच्या ओढ्याला पूर. अनेक ठिकाणी नदी, नाले आणि ओढ्यांना पूर आल्याची माहिती. nashikच्या चांदवड तालुक्यात पावसानं उघडीप दिल्यानं शेतकरी संकटात. बाजरी पीक कणीस भरण्याच्या स्थितीत असतानाच पावसानं दडी मारली आहे. पाऊस न पडल्यास शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट उभं राहण्याची शक्यता. पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ. राज्यात आतापर्यंत 47% शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. लातूर विभागातून सर्वाधिक 67% शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. 14 ऑगस्ट ही पीक विमा भरण्याची अंतिम तारीख. मुंबईच्या विलेपार्लेमध्ये नारळी पौर्णिमेनिमित्त ठाकरेंच्या शिवसेनेकडून नारळ फोडी स्पर्धेचं आयोजन. विलेपार्लेकरांचा स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. नारळी पौर्णिमेच्या निमित्तानं नारळ फोडाफोडीची पारंपरिक पद्धत. माजी महापौर किशोरी पेडणेकरांनी नारळी पौर्णिमेनिमित्त नारळ फोडीचा आनंद घेतला. कोल्हापुरातील महालक्ष्मी मंदिरात मंत्री पंकज भोयर यांना महिला पोलीस हवालदारांना राखी बांधली. भोयर दर्शनासाठी आले असता मंदिर परिसरामध्ये हा सोहळा पार पडला. बीडमध्ये manoj jarange यांच्या लिफ्ट अपघात प्रकरणी विद्युत विभागाची रुग्णालयाला नोटीस. तर रुग्णालयानं नूतनीकरण न करताच विनापरवाना लिफ्ट सुरू ठेवल्याचं तपासात उघड. धुळ्याच्या सिंदखेडामधील मेथी येथे खदानी प्रकल्पाच्या विरोधात शेतकऱ्यांचं आमरण उपोषण. कंपनीकडून 10,000 रुपये एकरी सानुग्रह मदतीची ऑफर, मात्र 2 लाख रुपये एकरी सानुग्रह अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. राज्यातील शिक्षकांच्या ऑनलाईन पद्धतीच्या बदली प्रक्रियेत अडचणी. आतापर्यंत 20% प्रक्रिया देखील पूर्ण नाही. तर ऑनलाईन बदली प्रक्रियेचा आजचा शेवटचा दिवस. ग्रामविकास विभागानं याबाबत मुदतवाढ देण्याची शिक्षकांची मागणी. चीनच्या बेदाण्याविरोधात महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ आक्रमक. बाहेरचा बेदाणा आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाची मागणी. छत्रपती sambhajinagarमध्ये महानगरपालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांच्या बैठकीत शहरातील अतिक्रमण कारवाईवर स्थगितीचा निर्णय. नोटीस न देता कारवाई केल्यामुळे महानगरपालिकेच्या आयुक्तांविरोधात जनआंदोलन उभारणार, विनोद पाटलांची प्रतिक्रिया. गडचिरोलीच्या चामोर्शीतील कुनघाडा रै वनपरिक्षेत्रामध्ये रानटी हत्तींचा धुमाकूळ. परिसरातील येडानूर, मुरमुरी आणि गिलगाव जमी येथील घरांची तोडफोड करून भात पिकाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान. भंडाऱ्यामध्ये रानडुकराच्या हल्ल्यात 3 शेतकरी जखमी. वनविभागानं याची दखल घेऊन जखमींना आर्थिक मदत करण्याची नागरिकांची मागणी.
भंडाऱ्यातील तुमसरमध्ये रोपवाटिकेत 50,000 रोपवनं लावण्यात आली आहेत. वन अधिकाऱ्यांनी योग्यरित्या देखभाल न केल्यामुळे तब्बल 26,000हून अधिक रोपटी वनप्राण्यांकडून नष्ट. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर अतिम मेश्राम यांच्याकडून कारवाईची मागणी. मुखेड तालुक्यातील बिलाळी गावात कुत्रा चावल्यामुळे म्हैस दगावली. त्या म्हशीचं दूध प्यायल्यामुळे रेबीज होईल या भीतीपोटी 182 जणांनी रेबीजची लस घेतली. लोकांच्या सुरक्षेसाठी आरोग्य विभाग गावात तळ ठोकून असल्याची माहिती. कोल्हापुरातील हुपरीमध्ये व्यावसायिकांच्या दोन गटात जुन्या वादातून तुंबळ हाणामारी. लाठीकाठी आणि हॉटेलमधल्या खुर्च्या एकमेकांना मारून फेकल्यानं 5 ते 6 जण जखमी. पोलिसात परस्पर विरोधी तक्रार दाखल. नागपूरमध्ये राजीव गांधीनगर पुलाजवळ रेकॉर्डवर असलेल्या कुख्यात गुंडाची हत्या. येडा शमशेर खान असं मृत गुंडाचं नाव. कुऱ्हाड आणि बेसबॉलच्या बॅटनं वार करत हत्या. वर्चस्वाच्या लढाईतून ही हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू. पुण्यातील 17.5 नळी चौक परिसरातील दोन तरुणांनी हातात कोयते आणि तलवारी घेत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. फरार आरोपी अहिल्यानगरमधून जेरबंद. गुन्हेगारांची दहशत संपवण्यासाठी 17.5 नळी परिसरात आरोपींची धिंड. पुण्यामध्ये पहाटे 4:30 वाजता कोथरूडमधील सुतार रुग्णालयाजवळ असलेल्या गोल्डन बेकरीला भीषण आग. बेकरीमध्ये अडकलेल्या 6 जणांची स्थानिक नागरिकांकडून सुटका. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. पुण्यातील तानाजीवाडी बस स्थानकात पहाटे पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या बसला अचानक आग. अग्निशमन दलाकडून घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी नाही. पुण्यातील कर्वेनगर भागात दुचाकीस्वारानं टेम्पोतून भरलेले 3 सिलेंडर चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर. चोरी करतानाची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. या घटनेसंदर्भात पोलिसात तक्रार दाखल. मुंबई अहमदाबाद महामार्गावर ट्रक उलटल्यानं विरारच्या सिरसाटा फाटा इथं घोडबंदर रोडवरती प्रचंड वाहतूक कोंडी. वाहतूक पोलिसांकडून वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू. भंडाऱ्याच्या तुमसरमध्ये लहान भावाकडून मोठ्या भावाची हत्या. दारू पिऊन आईला त्रास देत असल्याच्या रागातून हत्या केल्याची माहिती. हत्येनंतर आकस्मिक मृत्यूचा बनाव केल्याचा प्रकार. मुंबईहून सिंधुदुर्गात निघालेल्या खासगी बसमध्ये महिलेची छेड काढण्याचा धक्कादायक प्रकार. या प्रकारामुळे पहाटे बस थेट रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्यात. इन्कम टॅक्स विभागाची रेड पडल्याचं सांगत तिघांची फसवणूक. या प्रकरणी नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून एकाला अटक. तब्बल 2 कोटी 16 लाख रुपयांची फसवणूक. नाशिकमध्ये मौजमजा करण्यासाठी नामांकित मोबाईलची चोरी करणारे चोरटे जेरबंद. तिघांसह एक बालक ताब्यात. पोलिसांकडून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी आणि 19 मोबाईल असा 10,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. उत्तर प्रदेशातील देवकुंड इथून गंगेचं पाणी घेऊन निघालेल्या अकोला जिल्ह्यातील भाविकांवर काळाचा घाला. ट्रकनं जोरदार धडक दिल्यानं ट्रॅक्टर थेट भाविकांच्या अंगावर उलटला. या घटनेमध्ये दोघांचा मृत्यू तर 7 ते 8 जण जखमी झाले.
यवतमाळच्या पुसद बस स्थानक परिसरामध्ये महिला वाहकाचा आत्महत्येचा प्रयत्न. वेळीच पोलीस आणि जागरूक नागरिकांनी धाव घेतल्यानं दुर्घटना टळली. तिकिटांची हेराफेरी केल्याप्रकरणी महिलेविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती. nagpur च्या कुही तालुक्यातील वग गावामध्ये चालत्या दुचाकीवर वीज कोसळल्यानं आई आणि मुलीचा जागीच मृत्यू. शेतातून काम आटपून आई आणि मुलगा घरी परतत असताना ही घटना घडली आहे. मुंबईमधील विविध गृहनिर्माण प्रकल्पांच्या परिसरातील अनिवासी गाळ्यांची विक्री केली जाणार. ऑनलाईन नोंदणी आणि अर्ज प्रक्रियेला 12 ऑगस्टला दुपारी 12 वाजल्यापासून प्रारंभ होणार. अजानसाठी मर्यादित आवाजात लाऊडस्पीकर वापरायला परवानगी मिळावी यासाठी 24 दर्ग्यांची मुंबई उच्च न्यायालयात याचिका. 2 आठवड्यात राज्य सरकारला भूमिका स्पष्ट करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेतल्यानंतर एक छोटासा ब्रेक घेतो.